वसंतराव जगताप आपण त्यांना सगळे अण्णा म्हणतो. त्या अण्णांच्या बाबतीमध्ये मी इंग्रजीचा प्राध्यापक असल्यामुळे मला एक दोन तीन शब्द सुचलेले आहेत, ते सांगतो की अण्णा कोण आहेत. तर अण्णा हे बेर्लेगावचे प्रॅग्मॅटिक कल्चरल अँबॅसिडर आहे. आता प्रॅग्मॅटिक कल्चरल अँबॅसिडर म्हणजे काय, तर प्रॅग्मॅटिक म्हणजे व्यवहारवाद. तुम्ही बघा, आपली माणसं पूर्वी शाळेत जात नव्हती, तरी आपल्या माणसांनी चांगले किल्ले बांधले. आपल्या माणसांनी अजंठा वेरूळसारखी लेणी उभा केली की ज्या लेण्याचं छत बघितलं तर आज पण ते वाऱ्यांना हलतंय असं वाटतं. आणि पाच पाचशे सात सातशे वर्ष ही माणसं त्या लेण्यावरती काम करत होती. ताजमहाल शहाजहाननं नाही बांधला, ताजमहाल सामान्य माणसांनी बांधला. क्रांतिसिंह नाना पाटील असं म्हणायचे की आपल्याकडचा जो शेतकरी आहे तो इतका हुशार आहे की मिरचीची रोपं ज्यावेळा तो लावतो त्याला त्याची जी शिस्त आहे रोपं लावण्याची, ती मिलिटरीतली शिस्त सुद्धा ह्या रोपांच्या पुढे फिकी पडेल. माझा मुद्दा असा आहे की हा झाला प्रॅग्मॅटिझम, हा झाला व्यवहारवाद. त्या माणसांच्याकडे औपचारिक शिक्षण नव्हतं. कर्मवीर भाऊराव पाटील फारसे शिकलेले नव्हते, पण अनेक बॅरिस्टर आणि अनेक डॉक्टर निर्माण केले, पोरं परदेशामध्ये पाठवले. संत गाडगे बाबा हे पण फारसे शिकलेले नव्हते, पण कीर्तन कल्लोळ राज्यभरती उतरून, म्हणजे आचार्य अत्रे असं म्हणायचे की सिंहाला पाहावं वनात आणि गाडगे बाबाला पाहावं कीर्तनात. कुठेतरी फळकुट्यावर लिहिलेलं असायचं गाडगे बाबांचं कीर्तन होणार आहे, आणि त्या ठिकाणी हजारो माणसं बैलगाड्या झुपून यायची. अण्णांचा धागा जो प्रॅग्मॅटिझमचा आहे, म्हणजे अण्णांनी बॅरिस्टर पेजी पाटलांना सांगितलं होतं करमेर अण्णांनी की तू रोज दहा इंग्रजी शब्द पाठ नाही केले संध्याकाळी मी जेवण देणार नाही. मी इंग्रजी कसा शिकलो नावाचा निबंध त्यांनी लिहिला आहे के जी पाटलांनी, आणि त्यात त्यांनी सांगितलंय की आम्हा सिनियर पोरांना, आम्हा ज्युनियर पोरांना इंग्रजी शिकवायला लावायचे, वाक्य म्हणायला लावायचे. म्हणजे ते काय करत होते, प्रॅग्मॅटिक व्यवहारवादी मौखिक परंपरा जी आहे ती त्यांनी मुलांच्या मध्ये रुजवली. तेव्हा माझा एक्झॅक्टली तोच मुद्दा आहे की वसंतांना तुमच्या परिसरामध्ये तमाशा महोत्सवाचं आयोजन करतात, ह्यात वेगळं काही नाही, कारण तुमच्या गावाचं एक डीएनए आहे. गेली कितीतरी वर्ष मुक्ताई देवीच्या श्रावण महिन्यातल्या सहा मंगळवारी तुम्ही तमाशाचे कार्यक्रम ठेवता आणि तमाशाला लोकाश्रय महत्वाचं कोणी दाखवावं, बेर्ले गावात दाखवावं. काल अगदी तुमची मिरवणूक निघाली होती, तर त्या सुर्व्यांचा जो सनी तापा होता त्याच्यावरती त्यांना बर्व्यांचा जो सनी तापा होता त्याला लोकांनी एवढे पैसे दिले की मूळ बिदागी जी असेल त्याच्यापेक्षा जास्त पैसे जमले असतील, त्याला म्हणायचं लोकाश्रय. हा लोकाश्रय देण्याची परंपरा जी आहे ती ही तुमच्या बेल्ले गावानं जपलेली आहे. अण्णा ह्याला फक्त निमित्त ठरलेले आहे की अण्णांनी हे स्पार्क केलं. मग तमाशा महोत्सव सुरू झाल्यापासून काय व्हायला लागलं बघा, तुमच्या गावात राज्य पातळीवरचे तमाशा कलावंत यायला लागले, तुमच्या गावात राज्य पातळीवरचे सिनेमा कलावंत यायला लागले, तुमच्या गावात संपतराव पार्लेकरांच्या सारखे तमाशाचे अभ्यासक यायला लागले, तुमच्या गावात सागर मलगुंडेसारखा तरुण कार्यकर्ता हे वेगळं काम बघायला यायला लागला. पापाबाई तर नेहमी त्यांच्याबरोबर आहेत, सगळीच आहे आम्ही. म्हणजे याचा अर्थ त्यांनी हा स्पार्क जागा केला आणि म्हणून बेल्लेगावची ओळख जशी मुक्ताई देवी आहे, बेल्लेगावची ओळख जसं बेल्लेश्वरचं मंदिर आहे, तसं अलीकडच्या दहा बारा वर्षामध्ये बेल्लेगावची ओळख हे बेल्लेचा तमाशा महोत्सव हे राज्यभरती आहे. मी या बेल्लेगावाला तमाशाची पंढरी म्हणतो आणि या तमाशाच्या पंढरीमधला पांडुरंग म्हणजे वसंतअण्णा, असा आमच्यापुरता आम्ही गौरव करतो. तेव्हा हे जे केलेलं काम आहे, आणि तुम्हाला एक सांगा, असं होत नाही की पापाबाईंच्या बरोबर वसंतांना चांगले वागतात, संपतरावांच्या बरोबर चांगले वागतात, माझ्याशी चांगले वागतात आणि गावात तुमच्याही चांगलं वागत नाही, असं कधी होत नाही. जो चांगला असतो तो गावात पण चांगला असतो, बाहेर पण चांगला असतो. म्हणून जाता आता वाढदिवसांना शुभेच्छा देताना एकच विधान संपतराव मी करतो, अण्णा फार चांगलं असणं पण चांगलं नसतं.